मीरा रोडमध्ये Raj Thackeray ंनी सभा घेतली. मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच असा इशारा Raj Thackeray ंनी परप्रांतीय व्यापाऱ्यांना दिलाय. तर Raj Thackeray यांची
माणसाच्या त्याची ती बसली. मग लगेच इकडच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद बिंद पुकारला. तुमच्या मारली होती, अजून नाही मारली आहे. विषय समजून न घेता, काय झालंय माहिती नसताना कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही हे असले बंद बिंद करणार असाल, तुम्हाला काय वाटलं मराठी व्यापारी नाहीयेत? दुकानं बंद करून किती काळ राहणार आहात? शेवटी आम्ही काहीतरी घेतलं तरच दुकान चालणार ना. महाराष्ट्रामध्ये राहताय, शांतपणे राहा, मराठी शिका. आमचं काही वावडं नाहीये, वावडं नाहीये, तुमच्याशी काही भांडण नाहीये.
तर पहिलीपासनं त्रिभाषा सूत्री आणणारच असं मुख्यमंत्री म्हणाले होते. त्यावरती Raj Thackeray यांनी फडणवीसांना इशारा दिलाय. राज्य सरकारला आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी करावी असं Raj Thackeray ंनी म्हटलंय.
काल आमचे ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस त्यांनी काल सांगितलं, म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्या करायची असेल तर त्यांनी बेशक करावी. त्या दिवशी त्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. दुकानं नाही, शाळाही बंद करीन.